हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मजेत आहात ना? मी पण मजेत आणि मजेतच राहायला हवं. तर आता मी आलेली आहे गावी आणि मी डायरेक्ट गावी आल्यानंतर थोडंसं शूट घेते. तर त्यानंतर आल्यानंतर दुसऱ्या दिवशीच मी थोडंसं शूट घेते. तिथं मी धपाटी करते आणि आमच्या घरी सगळ्यांना नाश्त्याला धपाटे आवडतात, आईंना तर खूप आवडतात. त्यामुळं मंगळवार होता आणि धपाटे मी करत होते. त्याचबरोबर अंगणात बघा किती छान अशी खेळत बसलेत मुलं, शुभ्रा, अनुरा आणि तस्मय. आणि वातावरण एकदम आभाळ आल्यासारखं झालेलं होतं आणि सकाळचीच वेळ होती. अगदी छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय. गावाकडलं वातावरणच वेगळं असतंय ना, एकदम मोकळी हवा, खूप छान वाटतं तसंही. आणि आपण एकाएकी असं आलो ना गावी, असं होतं का, मला माझ्या बाबतीत तसं होतं आहे की आल्यानंतर लगेच मला दोन तीन दिवस करमतच नाही, दोन दिवस तर करमतच नाही, असं माझ्या बाबतीत होतं. तर इथं तस्मय मागं लागला यांच्या बघा बाहेर जाताना. आणि अंगणात आम्ही बसलेलो आहोत. तर का बसलेलो आहोत, यांचा वाढदिवस होता गावी गेल्यानंतर आणि सेलिब्रेशन हॉटेलमध्ये करायचं होतं. आणि यांची वाट बघत आम्ही सगळे आवरून तयार होऊन इथं बसलोय. बघू शकताय मुलं पण कंटाळलेत, कधी गाडी घेऊन येतील म्हणून. त्यानंतर दिराच्या घराची वास्तुशांती होती आणि तीसुद्धा मी अटेंड केली. तिसऱ्या दिवशी होती, सलग कार्यक्रम होते जा त्यामुळं जाणं होतं. तर तिथला थोडासा व्हिडिओ केला, कारण आमच्या इकडे व्हिडिओ व्लॉग वगैरे अजिबात म्हणजे माहीतच नाहीत तो प्रकार. आणि त्यामुळं वाटलं की सारखं कॅमेरा घेऊन शूट करणं बरोबर दिसत नाही आणि फॅमिलीसोबत आहोत तर छान एन्जॉय करून घेऊया म्हणून मी थोडंसं श्रुतीनंच हे शूट घेतलं आहे, मी पण नाही आहे म्हणून मी हे व्हिडिओ टाकलेत. त्यानंतर मी माहेरी गेले होती आणि मुलं बघा मोबाईल असला की काहीच नको, तर मी जास्तीत जास्त मोबाईल देतच नाही, पण गावी गेल्यावर तस्मय रडायला लागला ना की मोबाईल देण्यात येत होता, प तरीसुद्धा तो खेळण्यात खूप रमत होता. बघा माझ्या माहेरीसुद्धा माझ्या भावाची वगैरे मुलं आहेत ना, हे अशी एवढी छान रमतात त्यांच्यात खेळात आणि कोंबडी वगैरे असते, त्यामुळे तस्मैलासुद्धा ते बघायला खूप आवडतंय, खूप खेळत होता त्यांच्याशी. आणि शुभ्रा बघा <laughs> कोंबडी पकडायची होती, घाबरत होती तरीसुद्धा मी पकडणार म्हटलं, पकड नाही टोचणार, आणि ती घाबरत घाबरत पकडत होती.
आणि श्रुतीनं शूट घेतलं आहे. आणि भावाची मुलं कसं त्यांना सवय आहे त्यामुळे ती पटकन पकडतायत आणि त्यांना रोजची सवय असल्यामुळे काय वाटत नाही. आणि हा ना काठी घेऊन त्या कोंबड्यांच्या मागं लागलेला, असं वातावरण होतं आणि खूप मजा आली. आणि जवळपास आम्ही पंधरा दिवस राहिलो होतो, इकडे आठ दिवस सासरी आणि माहेरी आठ दिवस. पण मी जास्त शूट नाही घेतला, जेवढा शूट केला आहे तो व्लॉग आणि घरचा व्लॉग आत्ताचा इकडं आलेला असा मिळून हा व्लॉग आहे. तर तुम्हाला मजा येईल बघायला. तर एवढंच की शुभ्रा आणि तस्मै एवढी छान रमली होती, छोटी आहेत ती. आणि आपलं कसं रुटीन बदलते आणि तिथं वेळ जाता जात नाही, घड्याळ पुढं पळतच नाही असं वाटते, कारण एवढ्या लवकर कामं आवरतात ना, म्हणजे इथं कसं सगळं एकट्याने करायचं त्यामुळं वेळ जातो आणि तसं तिकडं पटकन होतं. आणि मला दिवसभर वेळ जाता जात नव्हता, असं करमतच नव्हतं तिकडं तरी. शुभ्राला शुभ्रा आणि तस्मै छान रमले होते. तर आणि श्रुतीची माझी ही चालत झाली होती, किती बोर होते, कंटाळा आलाय, गरम होते असं. आणि गावाकडे एवढी सारखी लाईट जात होती ना, खूप लाईट जात होती, त्यामुळे फॅन पण बंद. शिवाय सासरी माझ्या घरी वरती आहे ना पत्रा आहे, त्यामुळे पत्र्याच्या धगीने एवढी गरमी वाढत होती, त्यामुळं आम्हाला जास्त काही करमलंच नाही. जेवढे कार्यक्रम होते त्यामुळं भेटी वगैरे झाल्या आणि जरासं बदल म्हणून छान, पण आळस एवढा चढायचा, काम लवकर आवरायचं म्हणून. आणि इकडे वेळ पुरत नाही असं होतंय, दिवसभर कामातच जातोय. असा असं माझ्या बाबतीत झालंय की मला ते सुख नकोसं झालं असं वाटायला लागलेलं. तर आता कसं मुलांच्यामुळे जास्त दिवस राहावंसं पण वाटत नाही, त्या त्यामुळं मी पण आठ आठ दिवस राहिले आणि नंतर आलेले आहे. आल्यानंतर घरी तर एवढी धूळ होती, किती पॅक असलं तरी बघा धूळ खूप येते, कुठून येते काय माहीत नाही, पण ती साफ करायला लागते. आणि त्यानंतर मी सगळं स्वच्छ करून घेतलं, झाडून वगैरे पुसून घेतलं आणि त्यानंतर मी स्वयंपाकाला लागले. तर स्वयंपाकामध्ये मी आता कणिक मळायला घेतले, पण संडे होता म्हणून मी म्हटलं की यांना चिकन घेऊन या. त्यानंतर यांनी चिकन आणलं होतं, चिकनचा मस्त असा स्वयंपाक केला मी. आता मी स्वयंपाकाला लागले, पण कंटाळा आला होता खूप, कारण झाडझूड केली, पुसून घेतलं आणि आवरल्यानंतर असं होतं ना की प्रवासात आले खूप थकवा येतो. तर आम्ही रात्रीचंच बुकिंग केलं होतं, त्यामुळं स्लीपरनीच आलो होतो. तरीसुद्धा प्रवास तो प्रवासच असतोय माहिती आहे नाही. तर झोप अशी लागतच नाही स्लीपर, कोणतीही आरामी गाडी असली ना, किती आराम असला तरी झोप प्रवासात लागत नाही. त्यामुळं थोडासा कंटाळा आलता, पण स्वयंपाक म्हटलं करून घेऊ, नंतर आराम करू जेवण झाल्यानंतर. त्यामुळं मस्त अशी चिकनची भाजी मी केली, ते काय मी शूट केली नाही, या अगोदर मी दाखवली असेल असं वाटते.
त्यामुळं मी फक्त चिकन आणल्यानंतर भरून घे बनवून घेतलं, सॉरी. आणि त्यानंतर हे बघा, बॅगा मी अशाच ठेवल्यात, अजूनसुद्धा मी काढणार नाही, कारण का माहिती आहे का, वरती एवढी कपडे होती की त्यांनी त्यांनी ठेवलेली होती कंपनीचे वगैरे ड्रेस, आणि काही ड्रेस धुवून ठेवले होते जाताना, तर ते सुद्धा मी घडी करून ठेवते, कारण ते सुद्धा वरती तसेच होते. यांना मी म्हटलेलं बाहेर आहेत ते काढून आत ठेवा, त्यांनी तसेच गोळा करून ठेवलेत. माणसं काही व्यवस्थित ठेवत नाहीत बघा. आणि आल्यानंतर आपल्यालाच हे सगळं आवरायला लागते. तर मी म्हटलं आधी जाताना नेलेली टॉवेल्स वगैरे आहेत, तर टॉवेल्स वगैरे न्यांचा एक ड्रेस घेऊ धुवायला, कारण कपडे आता तिघांचे चौघांचे म्हटलं ना, तर चौघांचे नाही पाच जणांचे आमच्या आता एवढी कपडे आहेत ना की मी वाटते थोडे थोडेच घ्यावे कपडे, एकदम लोड नको घ्यायला. रोज त्यातले चार पाच चार पाच असे घेता येतील तेवढे मी बॅगेतले काढून घेणार आहे. आणि टॉवेल पण खराब झालेले होते, तिथं वॉश केलेले असतात रेग्युलर कपडे, पण बॅगेत ठेवल्यानंतर ना एक वेगळी स्मेल असते, काय माहीत मला कपाटात ठेवंसं वाटत नाही, पाण्यातनं एकदा तरी काढायचेच असतात मला. त्यामुळं मी हे सगळं आवरून घेणार. यांचे काही काही कपडे निघतायत ते सुद्धा मला चेक करायचं आहे. आणि बघा, सुट्टीला गेलो ना तर आपल्याला हे सगळं इतकं लोड होतं, शिवाय आपल्याला वाटतं की भेटीसुद्धा होतील. पण त्यानंतर आमच्या घरी माहेरी जागरणाचा कार्यक्रम, जागरणाचा नाही पण लिंबाचा असतो तो कार्यक्रम होता, पण मी थांबले नाही, मला टाईमच जात नव्हता. शिवाय श्रुतीला करमत नव्हतं, ती रडायला लागली घरी जायचं म्हणून. आणि आता तिच्या पुढं मी काय करणार नाही का, मुलांसाठी जरा ऐकायला लागतं. तर आई वगैरे चुलती सगळे माझ्या एवढे मागं लागलेले ना, राहा राहा, पण माझी इच्छाच होत नव्हती राहायची. <laughs> त्यामुळं मी आले ह्यांच्यासोबतच, कारण ह्यांनीसुद्धा चार दिवस सुट्टी टाकून आले होते. मग म्हटलं चला आता लागलंच जाऊ, आणि मुलं सोबत असली ना की हे असले की मला बरं वाटतं. आणि नंतर सोडायला कोणी तर आलं असतं, पण खूप दगदग होती दिवसाची, आणि शिवाय राहावंसं वाटत नव्हतं. आणि म्हटलं लिंबाचा काय ते घरचा आहे त्यामुळं होऊन जाईल देवाचा कार्यक्रम, त्यामुळे मी काय थांबले नाही आणि आले. आणि आल्यानंतर आपलं हे रुटीन सुरूच झाले. आणि मला वाटते की मी गावाला गेल्यापासून माझं वेट अजून जास्तच वाढले आणि ते मेंटेन करायला हवं. खूप टेन्शन आले, माझं वेट वाढले. वेट म्हणजे माझं जास्त भाग पोटाचंच जास्त वाढतोय डिलिव्हरी झाल्यापासून. तसंही तीन शिजर आहे त्यामुळं होणारच असं पोटावर ते फॅट असणारच आहे. पण तब्येत कमी असेल तर फॅट पोटावरचं वगैरे कमी होऊन जातं.
तर मी नक्कीच काळजी घेईल त्याची आणि तब्येत मेंटेन करायचा प्रयत्न करायचा ठरवते. बघू आता कसा रिझल्ट येतोय. शिवाय यांनी बाजारसुद्धा आणला होता. रविवारी इथं बाजार असतो शिक्रापूरचा, तर तो बाजार ह्यांनी सगळं संपलं होतं. गावी जाताना मी फ्रीज बंद करून गेले होते, कारण म्हटलं जर राहावंच वाटलं तर मग पंधरा दिवस जरी झाले तर फ्रीज कशाला, काहीच नव्हतं म्हणून चालू ठेवायचा. आणि चिंचेची फक्त चटणी होती बघा, आणि फ्रीज बंद ठेवल्यामुळे त्याला बुरशी आली, बाकी काहीसुद्धा नव्हतं. मसाले वगैरे होते साईडला, पण ते काही खराब होत नाहीत, एवढंच की भाज्या वगैरे काही ठेवल्या नव्हत्या. आल्यानंतर मग ते सुद्धा मी फ्रीज साफ केला. माझा अखंड रविवारचा दिवस एवढा कामात गेलाय ना, विचारूच नका. कारण गावावरून आल्यानंतर आणि हाच वेळ तिकडं मी एवढा आराम केलाय, माझा इकडं कामात एवढा टाईम जातोय आणि तिकडं मला तो आराम नकोसा वाटायला लागलेला. त्यामुळं मी म्हटलं नाही, मला जायचंच आहे घरी, त्यामुळं मी आले. त्यानंतर हे बाजारातनं आणलेले सगळं माळवं असतं ना, फ्रूट्स वगैरे, तर ते सगळे काढून ठेवावे म्हटलं, फ्रीजमध्ये लागलंच ठेवावे, फ्रीज पुसून घेतलाय तर. आणि दोघींना हे टरबूज खूप आवडतात म्हणून ते जाताना ती दोघी सांगून जातात टरबूज आणा. आणि आता मँगोचा सीझन आहे तर मँगो चालूच आहेत सारखे खायचे वेगवेगळ्या प्रकारमध्ये. आणि गावठी वगैरे मँगो मिळतात ना, ते सुद्धा गोड लागतात, खूप छान चवीचे असतात बाजारात. हापूस तर आपण आणतोच, पण हापूस काय होतंय कधी कधी आंबट लागतो एखादा, तर काही गोड लागतात, कधी आंबट लागतं. मला वाटतं की ते मिक्सच असतं ते हापूस असतं ते. आणि पेटी आणली की त्यातला ना बराचसे बरेचसे आंबे खराब लागतात, त्यामुळं पेटी आणण्यात काय अर्थ नाही असं वाटते मला. त्यामुळे मी यांना सांगत असते की असे सुट्टेच आणा, लागेल तसे आपण खाऊ. आणि सीझन आहे तर छान त्याची मजा घेऊ, कधी आमरस, कधी कट करून, कधी चोकून, असं चालू आहे. आणि सगळ्या भाज्या आता मी ठेवून देते. आणि माझ्याकडे ह्या नेटच्या जाळ्या आहेत, तुम्हाला माहिती आहे, मी ऑनलाईन मिशोवरूनच मागवलेले आहेत आणि या मला फार आवडतात, कारण यात भाज्या वगैरे थोड्याशा आठ दिवस चांगले राहतात, पण नंतर सुकतात. हवं तर तुम्ही तुम्हाला जास्त दिवस ठेवायचे असतील तर तुम्ही थोडे दिवस ह्याच्यात आणि नंतर कॅरी बॅगमध्ये ठेवल्या तरी चालतील. आणि हे कोथिंबीर वगैरे मी कॅरी बॅगमध्ये ठेवली. शेपू मला वाटते निवडावा म्हणून मी बाहेर काढला होता बरं का, पण मी नंतर आणि कंटाळा आल्यावर आत ठेवला. आता बघू मी कधी करणार आहे, कारण मला मी काढून सगळ्या भाज्या ठेवल्या आणि शेपू वरती ठेवलाय, पण नंतर मला टाईमच भेटला नाही. तस्मय सुद्धा दमवतोय, कारण गावावरून आल्यावर मुलांना करमत नाही आणि त्या मुलांच्या तेवढी सवय झाली त्याला खेळायची की इकडं आल्यावर मला सारखा बस बस म्हणायचं. मी त्या कसं तरी त्याला टी व्हीला वगैरे नादी लावायची, खेळायला नादी लावायची आणि नंतर मी माझ्या कामाला लागायचे. असं दिवसभर रुटीन चालू होतं. आणि त्यांच्यामुळंसुद्धा तो थोडा रमायचा, ते घरी होते त्यामुळं. त्यासाठी आम्ही शनिवारीच रात्री निघलो, रविवारी आलो. आणि आल्यानंतर हे काम सुरूच होतं, कारण म्हटलं संडेचा बाजार भेटल आणि नंतर कारण सोमवारी आलं तर दिव आठवडाभर यांना सुट्टी नसते, मग भाजी वगैरे आणायचा खूप प्रॉब्लेम होतो. म्हणून मी यांना सांगितलं की तुम्ही शनिवारचंच बुकिंग करा आणि त्यामुळं मी तुम्हाला पण आराम भेटेल आणि निवांत होईल सगळं. तर मला स भाज्या संपल्या त्यासुद्धा आणून द्याल तुम्ही, असं सांगितल्यामुळं त्यांनी आदल्या दिवशी हे केलं. आता हे कांदे बटाटेसुद्धा बघा संपत आलेले, व कांदे संपलेले, पण म्हटलं याच्यात पेपर टाकून स्वच्छ पुसून वगैरे ठेवून देऊ याच्यात. आता किचन वगैरे वरचं मला वाटते साफ करायचं आहे, पण आता एवढा कंटाळा येतोय की हळूहळू बघू कसं मन होते, नाहीतर पुसून वगैरे घेईलच मी. सगळे भांडे आहेत ते लागल तशी मी धुवूनच वापरत होते तरी पण, कारण आपण नसल्यावर धूळ खूप येते भांड्यावरती, घर बंद असलं तरी. आणि त्यामुळं म्हटलं आता की आपण हळूहळू हे आवरून घ्यायचं आहे स्टेप बाय स्टेप, कारण एकदम लोड आपल्याला जमणारच नाही आहे. त्यामुळं माझं काम असंच चालू होतं. आता मी यामध्ये न्यूजपेपर आहे ना तर तो टाकला आहे, जेणेकरून जर धूळ वगैरे पडली किंवा त्याचा कचरा पडला तर खाली पडणार नाही आणि तसाच पेपर नंतर उचलता येतोय खराब झाला तर. तर त्यामुळं मी हे कांदे बटाटे ठेवून देते. शिवाय सगळ्या भाज्या मी फ्रीजमध्ये सुद्धा ठेवून दिले. हे काम माझं जेवण वगैरे झाल्यानंतर मी हे सुरू केलं होतं, कारण स्वयंपाक आणि नंतर जेवण यात बराच वेळ गेला. नंतर कपडे मी थोडे होते ते धुतलेले होते. कपडे थोडे म्हणण्यापेक्षा त्यातले थोडे थोडे करत जास्तच होत आहेत. अहो रोजचे रेग्युलर असतात ते असतातच, पण एक्स्ट्रा कपडे घेतो ते आणि त्यामुळं असा कंटाळा आलेला ना की विचारूच नका. आता थोडे दिवस असंच होणार आहे की कामाच्या धगधगीतच जाणार आहे आणि जेवढं मी शूट करून दाखवेल तेवढा भाग दाखवता येईल तेवढं मी दाखवेलच, प्रयत्न करेलच. तुम्हाला कोणते व्लॉग मला पाहायला आव माझ्या व्लॉगमध्ये पाहायला आवडतील ते मला नक्की सांगा. माझे व्लॉग पाहायला आवडत असतील तर प्लीज प्लीज व्हिडिओ बघताय तर कमेंट नक्की टाका, व्हिडिओला लाईक करत जा, म्हणजे जेवढं तुम्ही लाईक कराल तेवढा व्हिडिओ पुढे पुढे रन होतो. त्यामुळे प्लीज लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ येतील ना ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता आता तर मी आठवड्यातून किंवा आठवड्यातून एकदा दोनदा व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करते. डेली व्लॉग करायचं अजून तरी मला शक्य होत नाही, पण चॅनेल जसं ग्रो होईल तसं मी नक्की प्रयत्न करेन की डेली व्लॉग टाकायचं. आता सगळं माझं आवरल्यानंतर थोडा आराम केला, थोडा म्हणण्यापेक्षा थोडाच थोडा वेळ पडले मोबाईल बघत आणि नंतर पाच वाजले होते. आता म्हटलं फ्रेश होऊन छानसा चहा घ्यावा आणि त्या दोघींनासुद्धा चहा आणि दूध देते आणि मी सुद्धा चहा घेते आणि मस्त एन्जॉय करते. चहा घेतल्याशिवाय अजिबात फ्रेश वाटत नाही. चहा म्हणजे माझा जीव की प्राण आहे.
चहाची तलप म्हणजे सुख, जे सुख असतं ना ते विचारूच नका. त्यामुळे मी आता मस्त असा चहा घेते आणि व्लॉग इथेच संपवते. माझे व्लॉग आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा आणि आपण पुन्हा भेटू अशा छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.